तुम्हाला माहिती आहे का, दोन हजार एकवीसच्या सर्वेनुसार तीस ते बत्तीस टक्के लोकांना ऍसिडिटीचा सिरियस त्रास आहे, ज्यासाठी ते लाँग टर्म ट्रीटमेंटसुद्धा घेत आहेत. हा आकडा डायग्नोज झालेल्या पेशंटचा आहे, परंतु प्रत्येक घरात एक तरी व्यक्ती तुम्हाला असं सापडेल की ज्याला ऍसिडिटीचा त्रास आहे. पण तुम्ही अजिबात घाबरू नका, कारण मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये नऊ असे सोपे उपाय सांगणार आहे जे तुम्हाला अगदी घरगुती प्रकारात करता येतील. नमस्कार, मी डॉक्टर अनुजा पवार आपलं हेल्थ कुटुंबमध्ये तुमचं स्वागत करते. आपला या आधीचा ऍसिडिटी कारणे व काळजी या व्हिडिओला तुम्ही प्रचंड प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी तुमची मनापासून आभारी आहे. याच व्हिडिओच्या खालच्या कमेंट सेक्शनमध्ये मला ऍसिडिटीसाठी इलाज सांगा असे बरेच कमेंट्स आले, यासाठी हा स्पेशल डेडिकेटेड व्हिडिओ. चला सुरुवात करूया. ऐकायला तुम्हाला हे सगळे उपाय अतिशय सोपे वाटणार आहेत, ऐकून वाटेल देखील की खरंच याच्याने ऍसिडिटी कमी होणार आहे का आपली, परंतु खरंच तुम्ही एकदा ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला काही फरक पडलाय की नाही. तर पहिला आहे गरम पाणी. सकाळी गरम पाणी पिण्याची सवय आहे का तुम्हाला? नसेल तर मग आजपासूनच सुरू करा. गरम पाण्यामुळे फक्त पोटच साफ होत नाही तर पचन देखील सुधारतं, म्हणजेच इव्हेंच्युअली तुम्ही ऍसिडिटीपासून दूर राहतात. दुसरं म्हणजे जिरे पाणी. तुमचं जेवणाच्या वेळी किंवा जेवण झाल्यावर पोट फुगतं का? मग जिरे पाणी तुमच्यासाठीच आहे. जिरे पाणी बनवण्यासाठी एक ग्लास पाणी घ्यायचं आहे, त्यात एक चमचा जिरं घालायचं आहे आणि छान उकळू द्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर हे पाणी गाळून प्यायचं आहे. तुम्हाला या जिरे पाणीचा स्वादसुद्धा आवडेल आणि कामसुद्धा. पुढचं आहे ओव्याचा चहा. ओवा तर प्रत्येकाच्याच किचनमध्ये असतो, मग चहामध्ये तुम्ही ओवा घालून तर प्या, त्यामुळे तुमचा गॅसच नाहीसा होईल. गॅस म्हणजे पोटातला म्हणायचं आहे बरं का मला. तुम्ही जर बिझी असाल तर ओव्याच्या पाण्यामध्ये मध मिसळून सुद्धा घेऊ शकता. पुढचं आहे तुळशीची पानं. तुळशीची पानं फक्त पूजेसाठी वापरताय का? मग आता स्वतःसाठी देखील वापरायला सुरुवात करा. तुळशीचे पान हे अत्यंत गुणकारी आहे, हे सगळ्यांनाच माहिती आहे. रोज काढा करायला जमलं नाही तर तुम्ही तुळशीचे चार पाच पानं धुवून नक्कीच खाऊ शकतात, नाही का? पुढचं आहे आलं. घरातलं आलं फक्त चहा बनवण्यासाठीच वापरताय का, की काळ्या भाज्यांच्या वाटण बनवण्यासाठी? मग थांबा, आल्याच्या रसामध्ये मध मिसळा आणि जेवणानंतर ते घ्या. यामुळे तुमचं पोट देखील फुगणार नाही, गॅस देखील गायब होईल आणि तुम्हाला हलकं वाटेल आणि ऍसिडिटीसुद्धा होणारच नाही. पुढचं आहे मेथीचे दाणे. मेथीचे दाणे जरी कडू असले तरी काम मात्र ते अतिशय पद्धतशीरपणे करते. रात्री एक चमचा मेथीचे दाणे पाण्यात भिजवायचे, सकाळी ते पाणी प्यायचं आहे. दिवसभरासाठी तुमचं पोट तयार राहील. बरं, पुढचे उपाय बघूया, पण त्याआधी व्हिडिओ पॉज करा आणि तुमच्या आवडीचा घरगुती उपाय कोणता आहे ते कमेंटमध्ये नक्की कळवा. पुढचं आहे बदाम. हे ऐकून तुम्हाला वाटू शकतं की बदाम ड्रायफ्रूट आहे, ते तर पचायला जड आहे आणि ते कसं काय बरं ऍसिडिटी कमी करणार आहे. परंतु बदामामध्ये जे नैसर्गिक तेल असते त्यामुळे पचनसंस्थेला ते मदत करतं आणि ऍसिडिटी कमी करते. त्यामुळे रोज चार ते पाच बदाम नक्की खावेत, पण याची क्वांटिटी वाढवू नये, नाहीतर अपचन होणारच.
थंड दूध. जर ऍसिडिटी झालेलीच असेल तर जळजळ होत राहते आणि ही जळजळ नाहीशी करण्यासाठी तुम्ही गार दूध प्या, तुम्हाला बरं वाटेल. शेवटचं आहे केळ. केळामध्ये नैसर्गिक antacid गुणधर्म असतात, जे पोटातील ॲसिडचे प्रमाण कमी करतात. केळीमध्ये फायबरसुद्धा असतात, त्यामुळे पचन प्रक्रिया सुधारते आणि ऊर्जा मिळते. असे हे नऊ उपाय मी तुमच्यासमोर मांडले आहेत. नक्की ट्राय करून पहा आणि रिझल्ट शेअर करा. पण फायनली मी सगळ्या पेशंटला जे सांगते तुम्हालाही परत तेच सांगते, ऍसिडिटीच्या त्रासाला इलाजापेक्षा महत्त्व पथ्याला आहे, त्यामुळे पथ्य सांभाळा. ही माझी लाईन ऐकून तुम्हाला बोर झालं असेल आत्तापर्यंत, परंतु मी परत परत तेच सांगते, ऍसिडिटीचं पथ्य सांभाळा म्हणजे तुम्हाला इलाजापर्यंत जाण्याची वेळ येणारच नाही. आणि जर आलीच तर हे मी तुम्हाला नऊ सोपे उपाय सांगितलेलेच आहे. नक्की ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुम्हाला काय रिझल्ट वाटला आणि काय नाही ते. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि प्लीज भरपूर लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि असाच प्रतिसाद मला देत राहा. मी तुमची खूप आभारी आहे. धन्यवाद.